नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 5 मार्च 2024. आजचे लातूर जिल्ह्यामधील सोयाबीन बाजारभाव आणि हरभऱ्याचे बाजारभाव काय आहेत, तर चला बघूया. बाजार समिती आहे आदर्श ॲग्रो इंडस्ट्रीज लातूर. आज सोयाबीनला जास्तीत जास्त दर आहे 4600 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर 4400, 4500, 4600 या रेंजमध्ये सोयाबीनला बाजारभाव लातूरमध्ये चालू आहे. आता हरभऱ्याचे बाजारभाव. हरभरा आहे जाकी, जास्तीत जास्त भाव आहे 5600 रुपये प्रति क्विंटल. हरभरा चांगला असेल तर 55-56 हरभऱ्याला लातूरमध्ये बाजारभाव चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.